नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. तांदळी दुमाला ग्रामपंचायतचे उल्लेखनीय कार्य. मुख्यमंत्री शंभर दिवस तपासणी कार्यक्रमाअंतर्गत पाथर्डी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी नांगरे यांचे प्रतिपादन. मुख्यमंत्री शंभर दिवस तपासणी कार्यक्रमाअंतर्गत पाथर्डी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी नांगरे व आढळगाव ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी यांनी तांदळी दुमाला ग्रामपंचायत कार्यालयाची तपासणी केली. प्रसंगी बोलताना विस्तार अधिकारी नांगरे यांनी समाधानकारक प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज या ठिकाणी तांदळी दुमाला, तालुका श्रीगोंदा या ग्रामपंचायतीस माननीय मुख्यमंत्री यांच्या शंभर दिवस कार्यक्रमाअंतर्गत गावास भेट दिली असता ग्रामपंचायतीच्या सर्व कामकाजाची पाहणी केली. अभिलेखे वर्गीकरण अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारे या ठिकाणी ठेवल्याचं आढळून आलं. त्याचप्रमाणे या अभियानामध्ये दिलेले सातही मुद्द्याच्या अनुषंगाने या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट काम या ग्रामपंचायतीमध्ये आढळलेलं आहे. त्याचप्रमाणे स्वच्छतागृह, पिण्याच्या पाण्याची सोय, अभ्यागतासाठी कक्ष आणि इतरही सर्व अभिलेखे एक ते तेहतीस अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी त्यांनी ठेवलेले आहेत. याचाही अतिशय अभिमान या ठिकाणी वाटला की असं उत्कृष्ट काम सर्वच ग्रामपंचायतीने करावं अशा इच्छा आहे. परंतु या ठिकाणच्या ग्रामपंचायत तांदळी दुमाला अतिशय उत्कृष्ट काम या ठिकाणी आढळलं. सरपंच संजय निगडे व ग्रामसेविका काळंगे मॅडम यांचा समन्वयही अतिशय चांगला या ठिकाणी मला दिसून आला आणि कामकाज अतिशय उत्कृष्ट असं वाटलं. आणि त्यांनी सरपंचांनी चर्चा केल्यानंतर स्मार्ट गाममध्ये भाग घेण्याचाही त्यांनी मानस या ठिकाणी व्यक्त केला. त्यांच्या या पुढील कार्यास आणि स्मार्ट गामच्या वाटचालीस मी पंचायत समितीच्या वतीने, पाथर्डी पंचायत समितीच्या वतीने, त्याचप्रमाणे श्रीगोंदा पंचायत समितीच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो.
यावेळी तांदळी दुमाला गावचे लोकनियुक्त सरपंच संजय अण्णा निगडे, नरसिंग भोस, महेश भोस, ग्रामपंचायत अधिकारी काळंगे मॅडम, क्लार्क गणेश हराळ, शिपाई महादेव शेळके, पाणीपुरवठा कर्मचारी जालिंदर तरटे उपस्थित होते.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वला उल्हारे, S N news, Shrigonda.